ते सांगतात की पैसा नाही कारण आम्ही सबसेक आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी माहिती असलं पाहिजे ठीक आहे तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना धान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त पूर झाला होता आणि पूर्ण

पाठवल्यावर कसं जेवणाचे किट्स तीन लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हान सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा काम करा आमच्या शिवसेना पाठीच्या मार्फत तुम्ही करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही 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 तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही सर आम्ही मदत करायला आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढं होत नाही किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट महाराष्ट्र जिल्ह्यात तुम्ही नाही आहात तिकडे किती लोक आहेत आता गरज आहे कसा साहेब आम्ही बाकीच्या नाही कालो दहा किलो जीवन देत आहोत पाच हजार रुपये तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे तर कसा मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला काय केलं ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन तिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या वरीना जेवढा होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लोकांना हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय